ते इथे आपलं सिल्वर रूम चेकआउट झालेलं आहे, चावी इकडे लावलेली आहे. रूम व्यवस्थित सर्व. त्यांचं काही राहिलं आहे का? ही मला वाटतं त्यांची बॉटल राहिलेली आहे. ओके, ही त्यांची बॉटल आहे. अजून काही नाही. आता वाजले बघा सकाळचे किती, 7 वाजले, 7. अरे बाबू आले, चल चल आता खाली चल, खाली चल, खाली चल. सकाळचं वातावरण बघा किती छान वाटतो. आणि त्यांना मी आता ड्रॉप करायला चाललो आहे. आपली गाडी बघा खाली लावलेली आहे, ते बसलेत गाडीत. असं पावसासारखं वाटतंय जरा आज. चला, गुड मॉर्निंग सर्वांना. रेल्वे स्टेशन बघा आणि किती छान वाटतंय बघा इकडे. आता किती वाजले सकाळचे 7:20. गाडी कोणती लावली आहे? नेत्रावती लावली आहे 9:25ची आणि 8:15ची जामनगर. आणि तुम्ही माझ्या काचेच्या आजूबाजूला डव बघू शकता. सकाळ सकाळी किती पूर्ण गाडी भिजली आहे, एवढं डव असतं सकाळी. डव घ्यायचं असेल तर वरती खाली गेला की डव जातोय. तर आपले हे दुसऱ्या गेस्टचं चेकआउट झालेलं आहे बघा. आणि वाजले किती, 7:28. आणि आता मी चाललो आहे फिश मार्केटला, आपलं फिश आणायचं आहे. तर आता मी चाललो ॲक्टिवाने, पटापट जाईल मी. चायपत्ती, साखर आणि आलं लागेल. पाणी इकडे आपलं उकळलेलं आहे, आपली चहापत्ती टाकूया. इकडे दूध पण गरम करून ठेवलं आहे बघा. मी जात होतो फिश मार्केटला, पण आपले गेस्ट अगदीच बाहेर रेडी आहेत आणि त्यांनी चहा मागितली. तर बोललो जायच्या अगोदर त्यांना चहा देऊन जाऊया. मी बोललो त्यांना 8:30ला मिळेल, पण ठीक आहे बनवून देतो. वाजले बघा, तेच सांगतोय, 7:40. चला जरा आलं टाकूया. आलं टाकलेली चहा जास्त चांगली लागते. चहाला अशी 3-4 वेळ चांगली उकळी येऊन देतो. मग आपलं दूध पण गरम होते बघा.
चहाला पण चांगली उकळ आलेली आहे आणि आपल्या दुधाला पण, दूध पण कमी करूया. चहा पण ओके. आपले टी कप्स रेडी, हे पण जरा धुवून घेऊया. आपली चहा रेडी झाली. चला, चहा आपली रेडी आहे. चहा त्यांना देऊन आलो. चला, आता मी डायरेक्टच जाणार होतो, पण आता ॲक्टिवा घेऊन जातो. ॲक्टिवा घेऊन गेलो की जरा फटाफट होईल. आता कारने थोडं लेट व्हायचं. तर वाजलेच 8 बघा. तर हा आपला रूम चेकआउट झालेला बघा. आपले सकाळचे आता रिक्षातून गेस्ट गेलेत ना, त्यांनी रूम आपलं चेकआउट केलेला आहे. ओके. आणि बाजूला ट्विन टूमध्ये आपले गेस्ट आहेत. तर व्यवस्थित आहे सर्व. ओके. त्यांचं काय राहिलं नाही ना, हे पण मी एक दोनदा चेक करतो कधी कधी. आणि इथे पण त्यांना टेबल बिबल लावून दिलं बघा. आणि मला चहा दिली बघा ती. ही लाल जातात आणि ती सफेद जात ना? ही लाल आणि ती सफेद ना फक्त? विलायची काजू ना. मी आता 2-2 किलोच घेऊन ठेवतो.
हा, घेऊन ठेव. आता कसं सीझन पण आहे ना.
ते 2 किलो आणि अर्धा किलो वेगळी आपले पापलेट. आज हलव्याचा काय रेट मोठ्या?
700. अरे या ना.
हां, बरोबर, तसेच कापा.
सपाची झार वारली परत दोन झार वर्षी एक झारू नाही राहिली.
काय गॅरंटी? या वाकरा तुकरा आहे ना म्हणून आईला आणि त्याला अशीच लागतात नाही.
चार आहे. चार आहे.
कापा.
एक साईडला चार.
तरी किती पीस होतील हो त्याचे? 15 होतील.
पाहुणे आलेत ना.
नाही तर राहते रे.
हां, चालेल.
हो.
ओ थैलीमध्ये आलं ना, थैलीमध्ये. हां हां बरोबर आहे, मांसवाले वेगळे काढ, बरोबर आहे. बघा इथे शॉपिंग करून आलो आहे. हे काय आपलं भाजी आणि पालेभाजी, कोथिंबीर, मिरची आणि बाकी हे आहे. होमस्टे रिलेटेड दाखवतो, म्हणजे आपण कमी घ्यायचो ना, आता किती घेतो दाखवतो. आपण जास्त घ्यायचो ना.
ए तेव्हा कालू बघ कुठे
ती झोपते तशीच. कालू बघा आमची कुठे झोपते, ह्याच्यात झोपते. ही बघा कुठे झोपली आमची कालू.
काय हे बेड आहे का तुझा? कालू बेड आहे तुझा हा?
जाऊ दे, इकडे दाखव. हे लॉटमध्ये किती बघा.
चल आमचे बुबू.
आता इथे बघा, असं वाटतं इथे आपण होलसेलचं दुकान सुरू केलंय. कशावरून सांगा जन?
साबणावरून. <laughs> होलसेलचं दुकान. 5 रुपया 5 रुपया.
होलसेल मेलो, होलसेल मेलो, होलसेल मेलो, होलसेल मेलो. किती आहेत बघा, एका ह्याच्यात 24 आहेत. 24 किती झाले मग?
<laughs>
120, 250 साबणे आहेत, 250.
हो, एक महिना संपेल.
केवढं आपल्याला नाही, म्हणजे ह्या सीझनला 2-3 महिने लागतील आपल्याला हे, कारण आपण एका गॅसला एक देतोच.
2 महिने. 2 महिने.
ते झालं हे.
हो.
आणि त्यासोबतच
इकडे हे का अजून एक राहिलं का?
अजून एक असंच, समजा हे काय केलं, आता आपल्याला अशी गरज लागते ना, हे मी डायरेक्ट एंटर म्हणजे होलसेलर असतात ना, होलसेलरला जे लोक देतात ना त्याच्याकडनं आणलं मी हे.
हम्म. हा.
हां, आणि हे बघा
शॅम्पू.
क्लिनिक प्लस, हे आपण शॅम्पू पण देतो ना, केवढे आणलेत बघा सर्व.
हो.
हे पण तेवढेच असतील, 200 पीस, 200 250.
आता लावायचे आहेत रूम मध्ये.
आता तुम्हाला एक फरक सांगतो बघा, तुम्हाला इकडे रेट पण सांगतो. हे ना, हे नॉर्मल दुकानातून घेतलं ना, होलसेलरकडे नव्हते, मग मी बोललो अगदी तो होलसेलरला जे लोक देतात एंटरप्राइजेसवाले, एजन्सीवाले, सॉरी एजन्सी म्हणतात ते, नसले की हे मला 120 म्हणजे 5 रुपयाला एक पडतं, 120ला पडलं. पण जेव्हा आपण एजन्सीकडनं घेतलं तर हाच पाकिट मला 108 रुपयाला पडलं, म्हणजे 12 रुपये कमी ह्याच्यात, म्हणजे 4.5 रुपयाला एक पीस पडला मला, एक इंडिव्हिज्युअली सांगायला झालं, आणि जनरलमध्ये 5 रुपये पडतो.
आणि हे हा. हम्म.
तर आपल्याला ते होमस्टेला एवढे लागतातच ना, तर आपण एवढे घ्यायलाच पाहिजे पूर्ण. तर 1080 रुपयाचे हे झाले आणि हे 104 रुपयाचे हे झाले.
बरोबर.
म्हणजे असा हा खर्च साईड खर्च आहेच बघा, जो आपण एक सर्व्हिसमध्ये देतो ना.
बरोबर.
आणि ह्याच्यात तर 4.5ला पडतं, ह्याच्यात 3.5वाला पण असतो आणि 3 रुपयेवाला पण असतो, पण त्याची क्वालिटीच नसते, पण तो घेत नाही. आणि मच्छी बघा,
मच्छीचा बॉक्स आहे खाली.
मी तुम्हाला थाली दाखवतो. एक सुरमई थाली, 2 पापलेट थाली. सुरमईबरोबर आम्ही दिले सौंदाळे, सौंदाला दिला एक, आणि कोलंबी कॉमन आहे बघा. म्हणजे 3 आयटम झाले. आपली सुरमईची करी आहे, सोलकढी, भात, भाकरी, सॅलड. तर इकडे बघा टूना फिश म्हणजे कुपा दिला आहे, त्यासोबत पापलेट आणि कोलंबी, फिश करी, बाकी सर्व सेम. तर ही आपली आहे पापलेट थाली, सेम आहे बघा. आणि ही आपले सुरमई थाली.
मग त्याच्यात एक हे हवे ना कोणतरी.
सुरमई थाली.
हा, ह्याच्या सोलकढी नाही दिलेली आहे तुम्ही, आणि ह्याच्या सोलकढी दिलेली आहे, असं का?
हो. बाकी आज घांगाली का ते एक ताट दिसला नाही मला.
ज्याच्यावर आम्ही सोपलेली होती जिम्मेदारी ताटं वाढण्याची, त्यांनी जराशी चूक केलेली आहे.
कोणी कोणावर दिलेली? हा, असं सांगा. मी नव्हतो ताटाचा आज,
नाही ग बाय.
तरी आज ताट फुल झालेला आहे तो.
ठेव इथं, ठेव इथं ठेव.
इकडे ठेवा अजून फुल. ते तुला कट टू कट आपला ताट कसा
मग जागा आहे.
हा, मग माझं आला डोक्यात ना.
कट टू कट फुल असतो सर्व एकदम व्यवस्थित. चला नेऊया. तर इथे बघा आपले 2 थाल्या गेलेल्या आहेत. तिसरी थाली तुमच्यापर्यंत थांबवलेली आहे. तुम्ही परमिशन दिल्याशिवाय वरती जाणार कशी? का तुमच्या घरी घेऊन येऊ?
मग
जाऊ द्या, चला तुम्ही या इकडे जेवायला. एक्स्ट्रा भरपूर काय गेलं तरी एक उदाहरण दाखवतो इकडे बघा. 2 भात, 2 कोलंबी, एक सोलकढी, ह्याच्या अगोदर एक भाकरी, एक ताक, एक खिचडी, असं काय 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 गेलं आहे. आणि इकडे माझ्याकडे बघा काय सुरमईचा जायंट पीस. आजची तुम्हाला सुरमई दाखवतो बघा. आज काय झालंय, आज हलव्याला टक्कर देणारी आपली सुरमई आहे इकडे. काजल काय बोलतेस?
हो, थडथडेल पडते हो.
साईज बघा, साईज बघा किती आहे सुरमईची.
मोठी मोठी एवढी थोडी आहे.
हे बघा, हा हात बघा, तेवढीच आहे ना, हातभर आहे सुरमई.
हो हो.
वा, हे बघा इकडे आज सुरमईचे किती थाली आहेत आपले? 4 सुरमईच्या थाली आहेत.
चार. सायडर कुप्पा.
सायडरला आपण कुपा देतो बघा.
कुप्पा.
इकडे सर्व मॅरिनेट करून ठेवलंय आणि भाकरी देणार आहे.
हो
हे झाली 4 फिश थाली.
हो.
आणि आपले व्हेज थाली किती आहेत? व्हेज थाली वरती 2 आणि 3 5 7, हा 5 व्हेज थाली आहेत आपले आणि 4 फिश थाली.
सात. आता दोन कमी झाले ना.
हे आपले डिनर आहे आजचं. तर आता कोलंबी तुम्ही बनवलात आणि फिश करी खूप बनवलेली आहे.
हो. ह्याच्या खाली आहे.
ओके चालेल, करा.
हम्म.
आता वाजले बघा 9:15. आता पटापट करायला लागेल. इकडे भाकरी होते बघा.
चला तुम्हाला आजची व्हेज थाली दाखवतो. आपली बारीक मेथीची भाजी, फ्लावरची मिरची टाकून केलेली भाजी, डांबे बटाटे आणि त्याची रस्सा भाजी, वरण भात, सॅलेड, लोणचं, आमरस, चपात्या आणि इकडे आपले पापड गेले. तर 11 आयटम्स आपले बरोबर आणि गरम गरम झाले बघा. आजचे आपले 2 व्हेज थाली रेडी आहेत. आणि इथे राहिली ही जागा राहिली ती आपली भजीची राहिली जागा. तिकडे आपले भजे पण झालेले आहेत. ओके, तर इथे बघा आपली फिश सर्विंग होते. पहिले आपले स्टार्टर आयटम दे काजल जरा 2-2 पीस.
आधी आपण सुरमई ठेवूया, म्हणजे जागा होईल ना.
आपली सुरमई ठेवूया पहिले, नाही तर जागा नाही माहिती पडली किती जागा आहे ती.
हां,
बघा थाली आपली रेडी आहे पूर्ण. सुरमई आता बरोबर उचलायला लागणार आहे. ही आतापर्यंतची सर्वात मोठी सुरमई ना.
हा मोठा साईजचा. होय हो.
चला आता सुरमई व्यवस्थित व्यवस्थित बघ, नाही तर काजल जिवंत बिवंत व्हायची.
हो, आणि उडी मारायची ताटातनं बाहेर.
व्यवस्थित आलेली आहे बाहेर. हा बापरे, सुरमईला ठेवण्या येतं तर माणूस हालायला लागलाय. बाकी काय नाही, ते 2 कुपे ठेव त्याच्यात. म्हणजे ही सुरमई थाली जाऊ दे वहिनी वरती जरा.
मग एक ह्याच्यावरूनच, पहिल्या ह्याच्यावरूनच नेऊ काय ताट?
हा
पहिल्या ह्याच्यावरूनच चांगलं ताट नेऊ.
हा, ही झाली सुरमई, ही थाली न्या. आता दुसरी सुरमई वाढण्याचा प्रयत्न एकदम व्यवस्थित झालेला आहे.
लँडिंग.
बरोबर, वा बघा असं ताट पाहिजे बघा, स्टार्टर आयटमनीच भरलं पाहिजे.
येस, आपली भाकरी ठेवायची ना इकडे.
ही वाली भाकरी ठेवलेली होती, ही थाली गेली असती.
हम्म.
जाऊ दे, काजलला ती थाली आवडली ना म्हणून त्यांनी तिच्यात नाही टाकली.
नाही ठेवते मी हे.
वा आता एक्सपर्ट झाली आता काजल, पटकन पलटली.
नाही, ते कसं ती होलवाली होती ना, म्हणून जरा टेन्शन होतं.
आणि इथे आपली आता कुपा कुपा कुपा, वा वा वा.
कुपा कुपा कुपा.
आणि इकडे आता आपली चौथी थाली रेडी होते.
ये मस्त वाटतंय ना. येस गाईस,
वहिनी कशी वाटते थाली? मस्त ना?
अप्रतिम सोजवळ मस्तपैकी अशी आपली कुरकुरीत सुरमई रेडी झालेली आहे.
हे बघा ही आपली फोर्थ सुरमई आलेली आहे. आणि भाकरी, 2 भाकऱ्या बघा इकडे, भाकऱ्या पण गरम गरम होतात. वहिनी ह्याच्यातली भाकरी घ्या आणि ठेवा त्याच्यात. तर अशा प्रकारे इकडे आपल्या 4 थाल्या रेडी झालेल्या आहेत. हे आहे आपली मोठी सुरमई थाली, मोठी सुरमई कुपा कोलंबी थाली.
जायंट सुरमई थाली
येस, ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे सुरमईचे पीसेस असतात, पण एवढे सफिशियंट आहेत.
असतात.
एक सुरमईची पीस तुम्हाला एवढी, त्यासोबत कुपा खाल्लात ना, आणि त्यासोबतच हे काय ही कोलंबीची थिक ग्रेव्ही आपली चांगलीवाली.
तबतबीत.
तर अशा प्रकारे आपले 4 थाली रेडी झालेले आहेत.
Spoon spoon.
पप्पू एवढ्या रात्रीचा राऊंड कशाला मारतो ते पहिलं विचारते. वाजले किती? पप्पू,
सर्वांना नमस्ते.
तू नमस्ते राहू दे, तू आता एवढ्या रात्रीचा राऊंड कशाला मारतो?
आता वाजले रात्रीचे 11:30.
हां.
आता आपल्या स्टाफला सोडायचं आहे.
होय.
हां, आणि ते अरेंजमेंट केलेली आहे बघा.
हां.
तुम्हाला सांगतो, आता आपलं चेक इन होणार आहे रात्रीचं.
हां.
त्यांची गाडी 11:30 11ला आली पाहिजे होती, पण ते अजून अर्धा एक दीड तास लेट दाखवत आहे.
होय. हां.
त्यांचं आता चेक इन होणार आहे, त्यांना घ्यायला जायचं आहे.
पण आता येणार आहे?
हां, आता येणार आहेत रात्रीचे.
हां.
खालचा रूम घेतला आहे. आणि मेन गोष्ट की हे जे डबल येतात, दुसऱ्यांदा येतात आहेत, म्हणजे अगोदर आलेले आहेत आपले गेस्ट, त्यांचा पण व्हिडिओ पण केला होता.
हां. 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 हम्म.
ठीक आहे. तर आता मी पहिलं आपले स्टाफला सोडून येईल.
हम्म.
स्टाफला सोडल्यानंतर त्यांचा कॉल येईल, मग त्यांना घेणार आणि
हां. तू घ्यायला पण जाणार?
रिसीव्ह करणार पहिली गोष्ट. आणि त्यांचे 3 व्हेज थाल्या पण रेडी करून ठेवलेले आहेत, म्हणजे वाढायचे आहेत, बनवून ठेवलेलं आहे, मग त्यांना गरम करून वाढणार.
अच्छा. हां.
ते किती मला माझ्या हिशोबाने त्यांना 12:30 वाजतील रात्रीचे.
हां.
किती वाजता रेल्वे स्टेशनला जातो ना ते पण दाखवतो.
हां.
आणि अरेंजमेंट केली आहे बघा. चला, उद्या पण संध्याकाळी या. चला बसा.
ही की ही ही की ही
हां, जरा अशी उभी राहा काजल. चला बसला. समोरून हम्मा आली बघा.
गाय हम्मा बाई शिंगावाली.
समोरून बघा केवढी मोठी हम्मा आहे बघा.
तो आपल्या हे कोण तो आपल्याकडे आलेला आपला गेस्ट, तो छोटा पोरगा, तो बाळ
हे पहिल्यांदा झाले.
कोण?
अदनान, अदनान ना, अदनान ना,
हे वरचे गोल्डन वाले.
हा, ते पहिल्यांदा झाले.
अदनान नाही.